आम्ही रात्री 10 वाजता निघालोय महादेवाच्या मंदिराला. ते कुठे चाललोय हे नक्की बघा. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा.
बनवा टाकलो, दोन लाईट लावून गेलो खाली पुढे.
आता आम्ही मंदिराच्या डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे. बघू शकता किती काळोख आहे. आता वर एवढा चढ चढायचा आहे आपल्याला डोंगरावरती. हर हर महादेव. काळोख आहे. वरी आपल्याला डोंगरावरती जायचं. आता आम्ही इथून टर्न मारलाय. देवा वरी बघू शकता, वरी देवाचं मंदिर.
वर तर दिसताले बघ.
हा, वरी जे लाइटिंग लाइटिंग दिसते ते देवाचं मंदिर आहे. आता इथं राहुल भैया पण भेटले तिथं. इथं पण मंदिर आहे, कशाचं काय माहिती. इकडे सगळं गोडाऊन एरिया दिसतो. आता येईल तवा येईल, आता येईल तवा येईल, म्हणजे आणखीन एक गावच आलं डोंगराच्या पायथ्याशी. चला, आपण कंटिन्यू करू.
वाकडं कसं काही
आता खरं आलो डोंगराच्या पायथ्याशी.
आत्ता डोंगर चालू झाला रे बाबा.
मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
हर हर महादेव.
हर हर महादेव. लाइटिंग आहे जागे जागे, पाण्याची सोय केलेली आहे. खूप चढ आहे. बघू शकता आजूबाजूला कसलं काळोख अंधार आहे. काय नाव वगैरे दिसत नाही पाटीवर काय ते, मी नंतर बघू सांग.
आई शपथ गाड आहे.
चला, मी थोडं थांबवते, वर गेल्यानंतर करते व्हिडिओ शिवरात्रीचा. आता आम्ही डोंगरावर पोहोचलोय. गाड्या एका साईडला लावून आता इथून आम्ही चालत जातोय. आता इथून खरी परीक्षा आहे. खूप वरी चालत जायचं आहे. अशा कुठं सिड्या आहेत, वाटेनं कुठं मातीचा रस्ता आहे. तर असंच हळूहळू करत आम्हाला थोडं थोडं पावलं उचलत उचलत पुढे जायचं आहे. तर आपला व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. तुमची ताई वरी शेवटी पोहोचली का नाही मंदिरापर्यंत, का वाटत थकून बसली, हे बघा नक्की तुम्ही. व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. खूप काळोख आहे आजूबाजूला, खूप म्हणजे खूप वरी चलायचं आहे, दम लागतोय चलून चलून. तर तुम्ही आता पुढचा व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. चला.
दिसत नाही तरी पण.
ताई के लिए तो फिर हफ्ता भर का ये मिल जाएगा कंटेंट. हाँ बाबा, 24 घंटा, 24 घंटा. हाँ, केदारनाथ, केदारनाथ ये 1% नहीं है, 1%.
भाई, वेट लॉस करूंगी तब जाऊंगी.
अतुल, अतुल, अतुल.
नहीं, ले लो.
फोटो का व्हिडिओ. अरे करना है.
दे दे, हाथ से दे दे.
जा मध्ये. हा.
इथं राहुल भैयाची पूजा चालू आहे. इथे जेवढे लोक थांबलेले आहेत ते आमच्या सर्व सोबतचेच आहेत. आम्ही सर्वजण मिळून आलो इथे.
बरोबर, इथून घ्यायचं काय?
हा, खाली सोड व्हिडिओ.
ते वर विठ्ठल रखुमाईचं आहे का मग?
पाणी नंतर, दूध नंतर बस पाणी.
तू कशाला टाळी वाज? कबूतर बसलाय कसा नाही?
हा.
कबूतर बसलाय याचा अर्थ काय?
राहुलला नाही.
होय, कबूतर बसलाय याचा अर्थ काय?
आहे ना, इकडं पण आहे ना. कहाँ पे उधर तो जोड़ा है.
वैष्णव.
इकडे तो जोड़ा है.
बद्रीनाथ नहीं.
हाँ, एक ही पेड़.
वैष्णो देवी, अमरनाथ.
एका पायावर थांबलाय ना?
बर्फ का जहाँ होता है ना शिवलिंग, वहाँ पे जोड़ा.
एका पायावर थांबलाय कबूतर. वा.
महादेव.
महादेव. सूचना लिहिलेली आहे, कृपया पिंडी, नंदी व कासव यावर नारळ फोडू नये. वाटा दे.
वाटा ना, वाटा ना. अरे मस्त मगापासून होता, आवाज दे, आवाज दे, तर देत नाही.
पूर्ण सिटीचा व्ह्यू आहे.
वहिनीला पण दे मूर्ख प्रसाद घरी जाऊन तू पण दे. मी खाल्ला म्हणजे वहिनी.
इथे महादेवाचा अभिषेक करण्यात आलाय. आमचा प्रसाद काय आणलो उशीर. आम्ही आमचा प्रसाद यांनी आणलेला वाटत होतो.
हो, खिचडी बी आहे, शाबू खिचडी.
कोण आहे का?
तेव्हा तोवर आम्हाला इकडे प्रसादाचे पॅकेट दिसले, कोणतरी ठेवून गेलेत खाण्यासाठी.
घ्यायचे तर घे खिचडीचं पॅकेट.
खिचडीचे पॅकेट आहे, पुलाव आहे. कसं आहे? बर, घेऊन चला, घरच्यांना प्रसाद घेऊन चला. म्हणजे आम्ही हा प्रसाद वाटत होतो, खात होतो, तर आम्हाला ही इथं पिशवी दिसली प्रसादाची. देवाने आमच्यासाठीच ठेवला होता म्हणायचं. आणि खास करून तुमच्या नशिबात होता, तुमचा उपास पण नाही. <laughs> इथे जेंट्स लोकांचा ग्रुप फोटो चालू आहे. आम्ही दोघीच थांबलोय आज. एवढ्या जेंट्स मध्ये आम्ही दोघीच आहे. चलून चलून थकलो.
तू तर पातळ आहे, मी कशा आगडबम झाले. वजन कमी करायला लागेल मला. चल, एवढं चल सगळं. हा सगळा मंदिराचा व्ह्यू आहे. आम्ही आता रात्री किती वाजलेत ग? 10-11 वाजले असतील. सकाळी खूप गर्दी होती, आम्ही रात्री आलोय. बघू शकता नाईटचा सर्व व्ह्यू. फोटोशूट.
हो, या इकडं.
बघा, आमचा टाइम होता तेव्हा शॉर्टकट नव्हता, आता यांच्या टायमिंगला शॉर्टकट चालतंय. आता इथून आणखीन वरी जातोय, किती वरी नेतात काय माहिती. महादेवा पावरे बाबा महादेव. तुम्हाला काही दिसत नसेल.
फोटो दिसतो.
हे महादेवाचं शिखर मंदिर. आपला बघा महाराजांचा झेंडा फडकतोय. पुन्हा एकदा बघून घ्या कल्याण, ठाणे, भिवंडी, वसई सगळा व्ह्यू. पूर्ण भिवंडीचा एका कल्याण पण दिसतोय.
ते होता ना काय रे, वळवता नाही आलं नाही जागेवर असं नाही.
हे सर्व
कसला मोठा झेंडा.
मी दाखवते. मी उद्या येऊन बघते.
रात्री या, रात्री या. सकाळी पण दिसतो.
फोटोशूट.
ओम नमः शिवाय.
हे मेन नाही घेतलं तर काय घेतलं? चला चल खाली.
आरामात चला.